फकराबादला ओमराजे निंबाळकर हे आले होते, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटते? त्यांनी सेवा केलेली खूप चांगली आहे का? मग आपल्या पांझरा गावामध्ये का नाही आले तसं मला वाटते?
कारण अं, तिथे अं, वांजळ नदीचे पाणी फकराबाद गावामध्ये शिरले होते, त्याच्यामुळे त्यांना तिथे तातडीने जावं हे जरूरतच होती. हे त्यांचं कार्य खूप छान आहे, हे मला खूप कार्य आवडलं. आणि पारा गावामध्ये असं काही पाणी तिने शिरलेलं नाही कुठे, पण पुढे हा आम्हाला धोका निर्माण होऊ शकतो, कारण गावाच्या दोन्ही साईडला दोन तरी आहे, त्याचा खूप धोका आम्हाला पारा गावाला निर्माण झालेला आहे.
तर तुमची इंद्रदेवाला काय प्रार्थना?
अहो, इंद्रदेवाला कळकळीची विनंती, कारण आता दसरा आहे, आता रील्स येतात बघा मोबाईलवर की रामाला बुडवून मारायचं का जाळून मारायचे. इंद्रदेवाने कृपया कृपा करावी की पाऊस हा बंद करावा. आता जवळजवळ सहा महिने झाले हो पाऊस चालू आहे. मे महिन्यात आमच्या वांजळाच्या पूर आला होता, तेव्हा तेव्हापासून जे चालू आहे, अजून पाणी वाहतंयच त्यातून. आम्ही काय करायचं शेतकऱ्यांनी? तरी आपण काय कळवट लावून फिरू शकत नाही. प्रार्थना करायला काय, अहो अख्ख्या पृथ्वीवर सगळं उलट होतंय, प्रदूषण इतकं झालंय, मग काय करणार? देव कोपत आहे सगळ्यांवर. आता इतका पाऊस पडला आहे की जवळजवळ पृथ्वी विनाशाच्याच मार्गावर आलेला आहे. मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, मराठवाडा आहे ना, यामध्ये खूप पाऊस झालेला आहे. अतोनात पाऊस होऊन शेतकऱ्याचे करू शकत नाही.
तर पाणी जर गावात शिरले तर
आधीच आमचं गाव खोलगट आहे, दोन तळे आहेत, तळे काठोकाठ भरलेला आहे, सांडवे काढून दिलेला आहे.
तर हे ते तळे
पण असा जर पाऊस सुरू राहिला ना, काही शक्यता नाही तळे फुटण्याची. आम्ही जायचं कुठं, पळायचं कुठं? आणि दोन्ही कोण तळे दोन्ही फुटले तर पळायचं कुठं? आम्ही मध्येच मरणार ना. स्पष्ट करतोय तुमच्यासमोर, त्याच्यामुळे सरकारने दक्षता घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.